आ आ आ आ जाऊ देवाची या गावा, जाऊ देवाची या गावा, देवाची या गावा.
जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा.
देव देईल, देव देईल विसावा, देव देईल, देव देईल, देव देईल, देव देईल विसावा.
जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा.
देवा सांगू, देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू, देवा सांगू, देवा सांगू, देवा सांगू, देवा सांगू सुख दुःख,
देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख.
देवा सांगू सुख दुःख, देव निवारिल भूक, देव निवारिल भूक.
देव निवारिल भूक, देव निवारिल भूक.
तुकोबाराय पायवारीमधील आजच्या मुक्कामाची व्यवस्था तसंच अन्नदानाची व्यवस्था ज्यांचे आपण आज घरामध्ये निवासाला आहेत असे आमच्यावर नितांत प्रेम करणारे सुभाष विष्णू क्षीरसागर यांनी आपल्या दिंडीला व्यवस्था केल्याबद्दल एक दिंडीच्या वतीने मानाचं श्रीफळ त्यांना हरिभक्त परायण गणेश भाऊंना विनंती करतो की त्यांनी महाराजांचं संतपूजन करावं. लागलीच पुरुषाची पंगत होईल आणि उद्या ठीक पाच वाजता काकड्याला प्रारंभ होईल. या काकड्याला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. चला.
वाहू देवा शीत भार, वाहू देवा शीत भार,
वाहू देवा शीत भार, वाहू देवा शीत भार.
आ आ जाऊ देवाची या गावा, जाऊ देवाची या गावा, देवाची या गावा.
जाऊ देवाची या गावा, जाऊ देवाची या गावा, जाऊ देवाची या गावा.
देव देईल, देव देईल विसावा, देव देईल, देव देईल, देव देईल, देव देईल विसावा.
जाऊ देवाची या.